नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हणजेच 15 ऑगस्ट निमित्त प्रेरणादायी सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हणजेच 15 ऑगस्ट निमित्त प्रेरणादायी सुंदर मराठी कविता. कवितेचे नाव आहे स्वातंत्र्य गाथा. ज्यांच्या रक्ताच्या सरींनी रंगला, ज्यांच्या रक्ताच्या सरींनी रंगला, तिरंगा आपल्या माथ्यावर चढला, तिरंगा आपल्या माथ्यावर चढला. शूरवीरांच्या त्या अमर कहाण्या, शूरवीरांच्या त्या अमर कहाण्या आज स्वातंत्र्याच्या दिवशी आठवणीत भरल्या, आज स्वातंत्र्याच्या दिवशी आठवणीत भरल्या. ज्यांच्या रक्ताच्या सरींनी रंगला तिरंगा आपल्या माथ्यावर चढला, शूरवीरांच्या त्या अमर कहाण्या आज स्वातंत्र्याच्या दिवशी आठवणीत भरल्या, आज स्वातंत्र्याच्या दिवशी आठवणीत भरल्या. जनगण मनाच्या लयीवर चाललो, जनगण मनाच्या लयीवर चाललो, क्रांतीच्या वाऱ्यात स्वप्न पेरलो, क्रांतीच्या वाऱ्यात स्वप्न पेरलो. भविष्यासाठी झुंजणाऱ्या त्या छायांना, भविष्यासाठी झुंजणाऱ्या त्या छायांना आज मानाचा मुजरा अर्पण करतो, आज मानाचा मुजरा अर्पण करतो. जनगण मनाच्या लयीवर चाललो, क्रांतीच्या वाऱ्यात स्वप्न पेरलो, भविष्यासाठी झुंजणाऱ्या त्या छायांना आज मानाचा मुजरा अर्पण करतो, आज मानाचा मुजरा अर्पण करतो. भाकरीचे तुकडे वाटले त्यांनी, भाकरीचे तुकडे वाटले त्यांनी, पण मातृभूमीसाठी जीव दिला निसंकोच त्यांनी, पण मातृभूमीसाठी जीव दिला निसंकोच त्यांनी. ती मातीतली माया तो शौर्याचा झरा, ती मातीतली माया तो शौर्याचा झरा, आपल्याला लाभलेला हा अमूल्य ठेवा, आपल्याला लाभलेला हा अमूल्य ठेवा.
भाकरीचे तुकडे वाटले त्यांनी, पण मातृभूमीसाठी जीव दिला निसंकोच त्यांनी. ती मातीतली माया, तो शौर्याचा झरा, आपल्याला लाभलेला हा अमूल्य ठेवा. आता आपली जबाबदारी आहे, आता आपली जबाबदारी आहे, ही वंदनीय मातृभूमी सजवायची आहे. ही वंदनीय मातृभूमी सजवायची आहे. कर्तव्य, प्रामाणिकपणा आणि एकतेच्या वाटेवर. कर्तव्य, प्रामाणिकपणा आणि एकतेच्या वाटेवर भारताचं स्वप्न आपणच साकारायचं आहे. भारताचं स्वप्न आपणच साकारायचं आहे. आता आपली जबाबदारी आहे, ही वंदनीय मातृभूमी सजवायची आहे. कर्तव्य, प्रामाणिकपणा आणि एकतेच्या वाटेवर भारताचं स्वप्न आपणच साकारायचं आहे. चल उठ बघ स्वातंत्र्याचं हे अमोल दान. चल उठ बघ स्वातंत्र्याचं हे अमोल दान. जपणं वाढवणं हेच खरं अभिमान. जपणं वाढवणं हेच खरं अभिमान. प्रेरणा घे वीरांपासून देशसेवेच्या वाटेवर. प्रेरणा घे वीरांपासून देशसेवेच्या वाटेवर. घडव नव भारत तेजस्वी, समृद्ध, आत्मनिर्भर. घडव नव भारत तेजस्वी, समृद्ध, आत्मनिर्भर. चल उठ बघ स्वातंत्र्याचं हे अमोल दान. जपणं वाढवणं हेच खरं अभिमान. प्रेरणा घे वीरांपासून देशसेवेच्या वाटेवर. घडव नव भारत तेजस्वी, समृद्ध, आत्मनिर्भर. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.